लोकाचं मशाला भाजलं तरी आमचा अजून बाजार दिघंची तर आटपाडीतच आहे. काय करायचं, कवा अकरा बारा वाजता गेलेलं, अजून इथं तीन वाजले तरी नवरा येईना बाया. असलं कसलं आणत्यात आहे बाजार, काय का टेम्पोच आणून ठेवते ते काय माहिती. नाही नाही, आता भाऊजाईनं केलं म्हणल्यावर ती बी टेम्पोच आणतेल. इरस बाज. आ कशा देवा नुसतं टकुरीला या पाय. दुसऱ्याचा बाजार अं, ही चटण्या गेल्या कुटायला, तेलाचं डबं आणून आमच्या तेल असून बी बिचार चटणीचा बाजार घेऊन येणार. काय करायचं आणि काय नाही, अवघड गारण झाले. कवा येते ते आल्यावर कवा नीट करायचं, कवा करायचं. अगं बाय, आला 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 आलं
आलो बघ, आलो आलो बाजार घेऊन आलो. लय आपलं झाले गाडीवर, काय सांगायचंय मग काय,
आलो काय? ठेवा ठेवा खाली. ऐशा बागा उतच.
ठीक गच भरून आणलंय, नाद करायचं नाही.
हा आणलं आणलं.
आपला सुद्धा माल ठिक्यानं असतो, ठिक्यानं.
हा.
आपला सुद्धा माल ठिक्यानं असतो.
होय होय.
अजून एक आठ पंधरा गेले का गाडीनं माल येणार, गाडीनं.
नाही नाही, मला वाटलं गाडीला आणताय काय की भाऊजाईची वस्तू.
नाही नाही, आता नाही.
हा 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 होय,
एक आठ पंधरा गेलं की गाडीनेच माल आणतोय. आता मिरच्या नीट करावं लागते त्या.
बर बर, आणा इकडे मिरच्या द्या इकडं.
ही कुठं आहे?
अगं तिथे ठीक आहे, ठीक आहे, हातरू.
नमायचं नाही.
हम्म.
आपला सुद्धा मसाला लांब पत्र पोचायला लागलाय.
मग
पुण्यातनं ऑर्डर येते त्या, मुंबईमधनं येते त्या, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, अकोला, चंद्रपूर, गडचिरोली इथनं ऑर्डर येते आज.
जरा मोबाईल. बर.
आतापर्यंत आकडा वीस झालाय पूजा.
हा
सकाळी बारा होता, दुपारपासून अठरा झाला, आता वीस झालाय.
ए
हा, ठिक्यानं मला आणायचा पूजा, ठिक्यानं.
हा, आणा आणा.
हा,
ए नीट करू द्या.
अजून एक ठिकाण वापरायला.
नको बाजार ह्याच्यावर थोडं थोड्या काढते.
हा
बाजार ह्याच्यावर थोडं थोडं काढते. सोडता काय तुम्हीच
मग सोडायचं, ढिल्ल पडायचं जरा,
मला सरकवा बसा.
ढिल्ल पडायचं नाही. दोघच आपण आहे, पण काम कसं आहे टापटिपीत. दोस्तांना मिरच्या नीट करायच्या, वाळलं की थोड्या ऊन कडक पडले वाळवायच्या, सगळ्या रेडीमेड असतोय. संध्याकाळी साडे अकरा वाजेपर्यंत जागा असतो, लक्षात ठेवा. सगळं पत्ता ऍड्रेस लिहून सगळं चिटकवून ओके असतंय.
तिला काय वाटतं मलाच जमत, लय मला जमत. अगं तुला काय जमत माझ्यासारखं? हा, मी जात नव्हतो बाजारला पहिला म्हणून मला लय हिनवायची. हा, मला पाक बारक्या पोराने करायची पाक
थोडं थोडं घ्या, थांबा, थोडं घ्या, थोडं थोडं घ्या, म्हणजे नीट करायचं. घ्या अजून एवढे एवढे खेळत बसताय का?
झणझणीत नुसते झणझणीत. नाद करायचं नाही मिरच्याचा. त्याला काय वाटतंय मला लय येतं का?
हम्म ठेवा तिथं.
मला सुद्धा नीट करायला येते द्या. रात्रीच्या बारा का वाजनात या.
या काय बाजूला इथं देत ठेवा, म्हणजे परत ठीक आहे. का नीट करायचं चालू आहे बघा.
मी मदत करू लागतो या.
हम्म
ह्यांना काय वाटतंय ही भिकल लागते, मी भिकल लागतो का?
त्यांना वाटतंय आमच्या माघारी खाते दी का जाते दी. असं नसतंय. माणूस काय म्हणतं, मी हाय म्हणून कराय. तशी बुद्धी कधीच वापरायची नाही. अहो ज्या त्याला बळ दिलंय, ताकद दिली,
ए दिवस संपलं, दिवस संपलं त्यांचं.
ताकद दिली शेवटी देवानं.
बाजारात आज गर्दी लय.
लय गर्दी.
अगं मी शेरडा मेंढराच्या बाजारात पण गेलतो, लय जणांनी माघारी बकरी नेली नेली.
हा नेली
आज बाजार लय पडलाय, शेरडा मेंढराचा बाजार आज लय पडलाय.
पडलाय. बरं झालं बाया. काय काय आता आखाड महिना संपत आला, श्रावण लागत आलाय आता.
महागाई लय वाढली, महागाई लय वाढली.
ह्यालाच लय पैसे गेले असते ना.
मग काय ओके करायचं.
अहो येसून आणली का म्हशीची?
अरे देवा, येस माझ्या ध्यानात राहिलं नाही.
अहो तुम्ही काय, तुम्हाला काय माहिती गोकण जायला म्हणले का काय? पण
तो याद लागलं तुला.
काय अहो चांगल्या म्हशी जाता तुम्ही हे करणार.
हा बा काय त्याला सांगू का, ही बाजार करण्याच्या नादात माझी ती व्यसन विसरली.
हम्म
आता वाटलं उद्या दिगंचीला गेलो ना शंभर टक्के घेऊन येतो, काळजी करायचं काय काम नाही.
विसरले. हम्म उद्या त्याला डबा नाही जायचा
हम्म तर सांगतोय तर उद्या अजून काय ऑर्डर येते रे की मग उद्या अजून आपल्याला उद्या ऑर्डर अजून पकडायला का अजून आपल्याला तेला डबा आणायला लागतोय.
आता. बरं तर कानाच लागतंय आता, टेन्शन नाही घ्यायचं.
मित्रांनो एकदम स्वच्छ मिरच्या निवडायची निवडतोय, देठ काढून सगळं ओके करून मिरची वाळवाय ठेवतोय. आज काय मसाला करायचा नाही आपण पूजा. हो आता मिरच्या फक्त आज नीट करायच्या, वाळवायच्या वाळवायच्या थोड्या आणि उद्या मसाला करायचा.
होय होय. बघा लाल भडक मिरची आहे त्या. हम्म होय होय लसूण ही सोलायचं आहे.
हम्म ही पावसामुळं काय झालं, मिरच्या जरा शेसांबली.
नाही बघा खडाखड मोडते मिरची, शेसम नाही काय नाही.
हा तरी पण तरी पण
बाजार आणायचं कळतं बरं का तुम्हाला.
मग
अं,
आणि आपला व्हॉट्सअप नंबर तुम्हाला माहीतच आहे, पंच्याण्णव झिरो तीन बासष्ट एकाहत्तर झिरो एक या नंबरवर व्हॉट्सअप नंबर आहे.
पंच्याण्णव.
ह्याच्यावर तुम्ही पत्ता टाकायचा, पिनकोड टाकायचा. हा फोन पे गुगल पे नंबर आहे, ह्याच्यावर पेमेंट करायचं आणि त्याचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला टाकायचा बिनधास्तपणे. एखाद्या वेळेला फोन तुमचा उचलला नाही गेला तरी चाल, म्हणजे गडबडीत असल्यावर उचलला जात नाही, पण तुम्ही व्हॉट्सअपला ही सगळी प्रोसेस करा, तुम्हाला मसाला मिळून जाईल, काय गडबड काय नाही. आणि आपला सुद्धा मसाला थोड्याच काळामध्ये सगळीकडं फेमस झालाय. नाद करते काय माझा, हा
तिला वाटतंय मी लय मोठी आहे हो. मोठी असतील तुझ्या घरची, आम्हाला काय हो.
आपला सुद्धा नाद करायचा नाही.
कुणाला उद्देशून बोलतो तुला?
अरे तुझं काय बोलायचं मत आहे तुला, म्हणजे मी तुला कुठं बोललोय?
तुला म्हणजे मग
मग तुझं नाव घेतलंय का?
नाव घेतलंय का? नाव घेतलंय का?
हा
नाव घेतलं बोलायचं.
मग कशी म्हणते?
नाव घेतलंय का?
ए आम्ही आमच्या हिमतीव करतोय, तुझा रुपया घेतलाय का? ए तुझ्या ए तुझ्या रुपयाच्या मिंद्यात नाही मी.
अरे तुझा कोण घेतला? माझा ऐंशी हजार हल्लं.
कशाला एक मोठं बोकाड दोन शर्ट घेऊन ठेवले की
आ तुम्ही खाल्लं का बाय?
हा.
एक लाख रुपये किती.
अरे प्रत्येकात पन्नास किलो मसाला निघतो.
ए माझ्या आज वीस किलो ऑर्डर आल्या मला, आतापर्यंत वीस किलो आहे.
आज तुला चाललंय. हा, नाद करतो काय?
मग असू दे, अजून महिन्यात मला वाढतील वाढतील ऑर्डर. हा मला मला ही नव्हतं
अरे नाद करतो काय?
इथं नाही नाही, इथं बाया
सांगितलं. हा हा
हा.
थापटा द्यायचं नाही आमच्या पैशी.
मला इथे नव्हतोय का?
अरे ते रक्तातच लागतं.
होय होय,
हा.
अरे मला सुद्धा दोन महिन्यात तुझ्यापेक्षा जास्त ऑर्डर येणार.
हा. अरे आपली बायको क्वालिटी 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 आहे.
हा ए माझा मसाला सुद्धा क्वालिटी आणि क्वांटिटी आहे.
हा.
एकदा खाऊन बघा, ज्याला ज्याला मसाला पोचलाय का त्यांनी माझ्या व्हॉट्सअपवर पाठवलंय, ताई मसाला छान मिळाला, एक नंबर क्वालिटी, कलर एक नंबर आहे.
हा.
नाद करतो का रे खोळ्या? हा मला इथे हिंडवाय आलाय का?
पन्नास किलो जातोय, शंभर किलो जातोय. कोणाला सांगताय तुम्ही इथं आम्हाला?
आमचा बी जाईल की, ए आमचा बी जाईल की पुन्हा, आमची अजून सुरुवात आहे.
आमचं बी झालं वर्षा दीड वर्षानं. त्यांना काय वाटतंय त्यांचं लय जातोय म्हणून तर ते वाहिले राहिली वा. अहो म्हणून तर वाहिले राहिली. वाहिले राहिले, दुसरं काय कारण आहे? त्यांना गबाळ दाबालय आधीच, अजून चटणीचं लय यायला लागलं म्हणून अजून दाबायचं.
कुचकं बोलायचं नाही, कुचकं बोलायचं नाही.
दाबा दाबा. हा तुम्हाला बोलली नाही नकळत तिकडं जायचं, दरवाजात आत यायचं नाही.
हा. कुचकं बोलायचं नाही.
हा दरवाजा आत यायचं नाही, उंबरा ओंडून.
नाटकं करते काय?
ए माझा नाद करायचा नाही.
ए, बापरे, जातो.
ए तुला काय वाटलं रे, बाजार आणला येत नाही?
ए, जातो, ए, ए, तुझी लायकी नाही बोलायची.
ए फकड्यान बाजार आणलाय, फकड्यान.
ए, तुझी लायकी नाही.
तुमची लय लायकी
हा.
दुसऱ्याने बोलण्यात आणि दाबात काढण्यातच आहे.